आपण पाहतोय शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ महिला देखील मोठ्या संख्येने सक्रिय झालेत. काळेवाडी परिसरात सर्व महिलांनी निर्धार केलाय की शंकर जगतापांना यावेळेस निवडून द्यायचं. आपण पाहतोय या सगळ्या महिला आपल्यासोबत आहेत. ताई, खरं तर पाहतोय शंकर भाऊ या ठिकाणी आलेत, तुम्हा सगळ्या बहिणींचे, माता भगिनींचे आशीर्वाद त्यांनी घेतलेत, प्रचाराला सुरुवात केलेली आहे, कसं पाहताय?
आनंदच वाटतोय आम्हाला ते आले तर, आणि ते यायलाच पाहिजे. ते आले म्हणजे सगळं विकास होईल. आनंद आहे आले तर ते.
बर, कशा पद्धतीने तुम्ही सगळे प्रचार करताय, त्यांचा काय आव्हान कराल तुम्ही सर्व महिलांना?
काय नाही, हेच आव्हान, भाऊ यायला पाहिजे, कमळच यायला पाहिजे, हेच आपलं आव्हान आहे.
आपण पाहतोय शंकर भाऊंनी तुम्हाला बहीण म्हणून संबोधलंय, तुम्हाला त्यांच्या लाडक्या बहिणीप्रमाणे त्यांनी आव्हान केलंय की माझ्या पाठीशी उभे राहा, काय सांगाल?
काय आम्हाला आनंदच आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी उभोच आहे. काय नाही दुसरं, आम्हाला लाडक्या बहिणीचे त्यांनी समजलं, तसे पैसे वगैरे आम्हाला भेटलेत, खूप आनंद वाटला.
ताई, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी शंकर भाऊ आले होते, तुम्ही त्यांचं स्वागत केलं, औक्षण केलं, काय आशीर्वाद दिले तुम्ही?
त्यांनी असंच त्यांची प्रगती हो, असेच त्यांची पुढची वाटचाल हो, असंच त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा त्यांच्या.
याआधी लक्ष्मण भाऊ आपल्यामध्ये होते, आज ते आपल्यात नाहीये, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शंकर जगताप हे पुढे जातात आहे, आज प्रचारात ते पुढे आलेत, काय सांगाल?
त्यांनी भरपूर स्वकष्टाने त्यांनी त्यांच्या भाऊ असा होते तेच ते पुढं कार्य त्यांनी तसंच पुढं चालू ठेवलं, त्याच्याबद्दल ते ते खूप काही कार्य कष्ट करतील, त्यांचा अभिमान वाटतो.
आज या ठिकाणी शंकर भाऊ आले होते, तुम्हा सगळ्या माता भगिनींचे आशीर्वाद घेतलेत त्यांनी, त्यांनी तुम्हाला त्या लाडक्या बहिणीप्रमाणे संबोधलंय, ते म्हटले माझ्या पाठीशी उभे राहा, काय सांगाल?
काही नाही, लाडके बहीण म्हणून त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे आणि त्यांचा अजून विकास हो. आणि लक्ष्मण जगतापचं तर खूप नाव आहे पिंपरी चिंचवडमध्ये, त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत.
बहीण म्हणून काय आशीर्वाद द्याल मतदानामध्ये?
आशीर्वाद द्याल की ते पुढे आणखीन जावो, असाच विकास हो पिंपरी चिंचवडचा, भाजप पुढे येवो बस.
ताई, तुम्ही काय सांगाल?
आम्ही आमच्या लाडक्या भावाला, जसं त्यांनी आम्हाला लाडकी बहीण समजलं तसं आम्ही त्यांना लाडकं भाऊ समजून सांगणार ना, आमच्या त्यांना खूप शुभेच्छा आणि आमच्या साई एव्हन्यू सोसायटीतर्फे सगळ्यांबद्दल त्यांच्या शुभेच्छा आहेत.
लाडक्या बहिणींनी काय निर्धार केला या विषय निवडणुकीत?
आम्ही त्यांनाच हे देणार आहेत ना मत, आम्ही त्यांनाच निवडून आणणार आहेत, आमचा तोच आहे निर्धार. <laughs> हो.
आपण पाहतोय या सगळ्या महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी शंकर जगताप हे बहिणींचे आशीर्वाद घ्यायला आले होते, त्यांनी त्यांना लाडकी बहीण म्हणून संबोधले. त्याचप्रमाणे या बहिणींनी देखील निर्धार केले की आमच्या लाडक्या भावाला यंदा विधानसभेत आम्ही निवडून पाठवणार. कॅमेरामॅन भांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.